नमस्ते, Gharoghari Ruchiraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठमोळी अशी एक झणझणीत रेसिपी पाहणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा.
पण आधी आपण इथे कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये दोन चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालंय. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे, म्हणजेच राई. राई आपली चांगली तडतडली. आता आपण त्याच्यामध्ये घालायचं जिरं. आता आपण घालणार आहोत कढीपत्ता. मी ते चार पाच पानं बारीक करून घेतली आहे. हिरवी मिरची, इथे मी लसूण घेतली आहे बारीक करून, किसून घेतली आहे किसणीवरती, ती घालायची आहे. बारीक चिरलेला कांदा, चवीप्रमाणे मीठ. आता आपण घालणार आहोत हळद. आता आपण ना याच्यामध्ये पाणी घालायचं. आता मी इथे ना तीन ग्लास पाणी घातले आहेत. आता इथे आपल्या पाण्याला ना चांगली उकळी आली आहे. तर आता आपण काय करायचं, त्याच्यामध्ये ना बेसन थोडं थोडं असं मिक्स करायचं आहे. एकदम टाकायचं नाही, नाहीतर काय होतं गुटळ्या होतात, म्हणून आपण थोडं थोडं टाकायचं आणि ह्या पलिट्याने मागच्या साईडने असं मिक्स करायचं. त्याच्यामध्ये जर टाकते वेळी गुटळ्या झाल्या तर काय करायचं, याने आपण ना हे असं मिक्स करायचं, म्हणजे गुटळ्या आपल्या मोडल्या जातात. असं फेटून घ्यायचं चांगलं, किंवा असा खोलगट चमच्याने वगैरे जरी ते हे केले ना मोडले गुटळ्या तरी चालतात.
हे बघा, हे आता सगळं आपलं ना मिक्स करून झालंय, अजिबात गुठळ्या राहिल्या नाहीयेत. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये वरून कोथिंबीर घालायची बारीक करून. हे पिठलं तुम्ही ना भाकरी बरोबर खाऊ शकता, खूप सुंदर असं लागतं. आता हे आपलं पिठलं तयार झालंय. आता आपण याच्याबरोबर भाकरी करायची आहे आणि ही एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने करताना पिठलं ते मला कमेंटमध्ये सांगा, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते ही रेसिपी. चला तर मग आता आपलं पिठलं तयार झालंय.
तर आता मी इथे भाकरी बनवणार आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं. पहिल्यांदा आपण थोडंच पाणी घालणार आहोत. आता मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ. मिक्स पिठाची आपण भाकरी बनवणार आहोत. मी इथे साधं पाणी घेतलं आहे. जर गरम पाणी तुम्हाला घ्यायचं असेल तर गरम पाणी पण घेऊ शकता. आता मी याच्यामध्ये अजून थोडं पाणी मिक्स करणार आहे. बघा, आता आपलं हे पीठ मळून झालं आहे. तर मी इथे एक गोळा घेते काढून आणि हे पीठ आपण एका साईडला ठेवायचं दुसऱ्या डिशमध्ये. एवढी साईज मी गोळ्याची घेतली आहे. आता ह्याला आपण ना सुखा सुकं पीठ लावायचं आहे.
वरून आपण थोडं थोडंसं पीठ लावायचं भाकरीला, म्हणजे हाताला हे आपलं पीठ चिकटत नाही भाकरीचं. म्हणून मी इथे सुकं पीठ थोडं थोडं वरून घालते. आता मी एका साईडला ना तवा गरम करत ठेवला आहे, ते तुम्हाला मी दाखवते. इथे मी तवा गरम ठेवला आहे. तवा आपला ना गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यावरती भाकरी घालायची आहे. भाकरी ज्यावेळी बनवायची असेल ना त्यावेळी तवा आपला चांगला गरम झालेला, तव्याला भाकरी ना चिटकते जर गरम तवा नसेल तर. आता मी ही भाकरी घालून घेतली. आता वर हे आपल्याला हे पीठ दिसतं ना, ते आपण त्याच्यावरती पाणी घालायचं. हे बघा, थोडं थोडंसं पाणी लावायचं आहे त्याला. आता ही भाकरी भाजेपर्यंत मी दुसरी भाकरी तयार करून घेणार आहे. भाकरी आपण ना पलटी करून घेऊया. भाकरी मी पलटी करून घेतली आहे. चांगली एका साईडने भाजून घ्यायची तरच चा व्यवस्थित अशी पलटी होते. भाकरी आपली ना त्या साईडने एका साईडने चांगली भाजली आहे, आपण पलटी करून घेऊया. इथे आपली ही भाकरी छान अशी फुगायला लागली आहे.
भाकरी आपली तयार झाली आहे.